देवीचा मान सन्मान करत असताना देवीला नऊवार साडी व्हायची की सहावार साडी व्हायची, हे अनेक जणांचे प्रश्न मला येत असतात. मग नऊवार साडी आणि सहावार साडी, बघा वस्त्र जो आहे तो जुन्या काळी नऊवार 11 वार अशा पद्धतीच्या साड्या ज्या होत्या त्या देवीला किंवा स्वतः स्त्री सुद्धा नेसत होत्या. अहिल्यानगर काळामाता तुळजा भवानी देवस्थान, जर तुम्हाला इथं माता भगवतीला साडी आणायची असेल तर सहावार साडी लागते, नऊवार साडी देखील जमते. परंतु सहावार साडीपेक्षा जर तुम्हाला मोठा आहेर करायचा आहे, समजा येरमाळगड आहे, वणीची सप्तशृंगीला 11 वार साडी लागते, तुळजापूर या क्षेत्री देवीला नऊवार आणि सहावार दोन्ही देखील साड्याचा व्यवस्थित लागतात. छान सुंदर पैठणी साडी, रेशमी साडी भगवतीला अर्पण केली जाते. सहावार आणि नऊवार दोन्ही साड्या त्या भगवतीच्या मूर्तीच्या स्थानाच्या मापानुसार आपण घेऊन जाऊ शकतो. तिथल्या ट्रस्टकडून माहिती घ्यायची आहे आणि त्यानुसार भगवतीला साडी जी आहे आपण घालताना जसे वस्त्र छान सुंदर व्यवस्थित आणि चांगला कापड असलेला घालतो, तसंच भगवतीला देखील त्याच भावनेने वस्त्र न्यायचे आहे. ओम काली.